दरम्यान आतापर्यंत ठाकरे आणि फडणवीसांच्या भेटी कशा पार पडलेल्या आहेत हे आपण पाहूयात. तर पहिली भेट झाली होती ठाकरे आणि फडणवीसांची. सभागृहामध्ये ही भेट झाली ज्यावेळेस मुख्यमंत्री या ठिकाणाहून जात होते आणि त्याच वेळेस उद्धव ठाकरे सुद्धा या ठिकाणी पोहोचलेले होते आणि त्यावेळेस अमोल मिटकरी सुद्धा या ठिकाणी उपस्थित होते. दुसरी भेट ठाकरे आणि फडणवीसांची झाली ज्यावेळेस अधिवेशन काळामध्ये अंबादास दानवे यांना विधान परिषदेच्या अध्यक्षपदाचा शेवटचा दिवस असल्यामुळे फोटो सेशन आयोजित करण्यात आलेलं होतं अधिवेशनानंतर आणि त्यावेळेस उद्धव ठाकरे सुद्धा या ठिकाणी उपस्थित झाले. फोटो काढून जाताना त्यांनी देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. त्यानंतर तिसरी भेट झालेली होती आदित्य ठाकरे आणि फडणवीस यांचीच अधिवेशन काळामध्ये आणि त्यावेळेस फारसा संवाद झाला नाही, मात्र हस्तांदोलन एकमेकांशी झालं. आणि चौथी भेट ठाकरे फडणवीसांची झाली. आदित्य ठाकरेंची ही भेट होती. सोफिटेल हॉटेलमध्ये ही भेट झालेली आहे.